नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण पाहत आहोत English special, special for students, special for students, खास विद्यार्थ्यांसाठी English special, special for students part 1. तर आपण पाहत आहोत पहिली ABCD. आपण पाहत आहोत पहिली ABCD. इंग्रजीची ही मूळ सुरुवात आहे. आपण पहिली ABCD, नंतर दुसरी ABCD, नंतर मराठी नाव इंग्रजीत कशी बनवायची, नंतर इंग्रजी नाव मराठीत कशी बनवायची, त्याच्यानंतर मग वाचन, हा सगळं आपण पाहणार आहोत. हे सगळं सविस्तर आपण हे पाहणार आहोत. तर आपण पाहूया English special part 1, special for students, special for students. तर आपली ही रीडिंग आहे, ही रीडिंगची तयारी आहे. याच्यानुसार आपल्याला रीडिंग येईल. या पहिली ABCD, दुसरी ABCD, पहिली ABCD, दुसरी ABCD, त्याच्यानंतर मराठी नाव इंग्रजी बनवायची, त्याच्यानंतर इंग्रजी नाव मराठीत बनवायची, त्याच्यानंतर मग उच्चार, स्पेलिंग्स, त्याच्यानंतर मग रीडिंग, अशा टाईपनं आपण हे पाहणार आहोत. तर आपला भाग आहे पहिला reading, main part reading. Reading. तर आपण याच्यामध्ये या रीडिंगमध्ये पहिली ABCD पाहणार आहोत. ही पहिली ABCD झाली की लगेच दुसरी ABCD. याचा चांगला अभ्यास करा, वाचा, व्हिडिओ वारंवार पहा, पुन्हा पुन्हा पहा, तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ वारंवार पहा, पुन्हा पुन्हा पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि jay malhar information and other या चॅनलला हा व्हिडिओ आहे आणि हे चॅनल नक्की पहा या आणि सबस्क्राईब केलं असेल तर अजून कोणी सबस्क्राईब करा, नवीन कोणी असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. आपले दोन चॅनल आहेत, एक jay malhar information and other, दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलला चांगले चांगले व्हिडिओ आहेत, वारंवार पहा, पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, सर्वांना शेअर करा. तर आपण बघूया jay malhar information and other या चॅनलचा हा व्हिडिओ. तर बघा, पहिली ABCD आहे ही. बघा, A A, B B, C C, D D, E E, F F, G G, H H, I I, J J, K K, L L, M M, N N, O O, P P, Q Q, R R, S S, T T, U U, V V, W W, X X, Y Y, Z Z. अशा प्रकारे वाचन झालेलं आहे. तर आपण अजून पुन्हा एकदा वाचन घेऊ.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. अशा प्रकारे याचा चांगला अभ्यास करा, त्याचा सविस्तर अभ्यास करा विद्यार्थ्यांनो. विद्यार्थ्यांनो, याचा अभ्यास करा आणि हे लक्षात घ्या. याच्यानंतर आपण दुसरी एबीसीडी पाहणार आहोत. पुढच्या भागमध्ये, पार्ट 2 मध्ये आपण दुसरी एबीसीडी पाहणार आहोत आणि अशा टप्प्याटप्प्याने आपण रीडिंग पूर्ण करणार आहोत. आपला हा भाग आहे पहिला रीडिंग, मेन पार्ट आपले रीडिंग. आपण रीडिंगचा पार्ट आपला चालू आहे आणि रीडिंगमध्ये आपण बघत आहोत पहिली ABCD, English special part 1, special for students. त्याच्यामध्ये आपण बघत आहोत रीडिंग. या English special part 1 मध्ये आपण बघत आहोत रीडिंग. रीडिंग झाली की मग नंतर रायटिंग, नंतर बरोबर येऊन जाईल सर. रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग आणि त्याच्यानंतर अंडरस्टँडिंग, हे चार पार्ट आहेत. रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग आणि अंडरस्टँडिंग, हे चारही पार्ट आपण पाहणार आहोत. प्रथम चालू आहे आपली reading. English special for part 1, English special part 1 याच्यामधला पहिला भाग आहे रीडिंग. तर आपण रीडिंग पाहत आहोत सध्या आणि याच्यानंतर आपण आता या रीडिंगमधला, म्हणजे English special for part 1 या रीडिंगमधला आपण दुसरा भाग, दुसरी एबीसीडी पुढच्या भाग पार्ट 2 मध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले दोन चॅनल आहेत, Jay Malhar information and other, दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पहा, वारंवार पहा, पूर्ण व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.